हो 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 हो, घेतला.
You belong. Anywhere you say, anywhere you say, anywhere.
तर नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मी आहे येरवडा मेट्रो रेल्वे स्टेशनवर आणि येथून आपण प्रवास करणार आहोत पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाला आणि तिथून जाणार आहोत पुणे ते नांदेड. पुणे ते नांदेड असा आपला विमान प्रवास होणार आहे. सांगितलं जातं आहे की येरवडा मेट्रो स्टेशनपासून बस अवेलेबल आहे डायरेक्ट पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी. बघूयात आपल्याला मिळते का, तिथून जाऊयात पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर आणि तिथून पुढचा प्रवास करूयात. तब्बल 10 वर्षानंतर विमान प्रवास करणार आहे आता, बघूया कसा प्रवास होतोय. तर उतरलो मित्रांनो, ही समोर पाहू शकता जी गेलेली PMPL आहे त्या बसने आपण एअरपोर्ट रोडवरती आलोय. एकदम स्वस्तात आलोय बघा. पुणे मनपापासून बसलो होतो मेट्रोने, तिथून 14 रुपये घेतले आपल्याला येरवडासाठी मेट्रोचे आणि तिथून 10 रुपयामध्ये एअरपोर्ट रोडवर आणि इथून फक्त 500 मीटरवरती एअरपोर्ट आहे. तर आलोय मित्रांनो पुणे विमानतळावर, पाहू शकता पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ. आता आतमध्ये प्रवेश करायचा आपल्याला. नवीन टर्मिनल झालंय बघा इकडं, नवीन बांधकाम झालंय. जिथं गेलो होतो ते जुनं होतं, हे नवीन आहे असं बनवलंय. चला तिकीट दाखवून एंट्री घेऊया आतमध्ये. काय काय प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण करून घेऊ, नंतर सांगतो तुम्हाला बाकीच्या डिटेल्स. तर आतमध्ये प्रवेश केला आपण आणि असलं मस्त बनवलेलं आहे नवीन टर्मिनल जे केलेले ना, एकदम मस्त बनवलं आहे बघा. याआधी मी पुण्यावरून अहमदाबादला गेलो होतो स्पाइस जेटच्या विमानाने, पण त्यापेक्षा आता आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ वाटतंय थोडक्यात. महाराष्ट्रीयन लुक देण्याचा प्रयत्न केला बघा. समोर विठू माऊली आपली.
आणि हे असं विमानतळ आहे. दर विमानाचं टायमिंग दाखवतोय बघा 1 नंबरलाच. नांदेड 6:30 म्हणजे 4 वाजता. बाकीच्या याचा टायमिंग टेबल आहे. लागणार असेल ना तर तुम्ही इथून मदत घेऊ शकता. इथं मनी एक्सचेंज म्हणजे बाहेरच्या देशात जाणार असेल तर आपले पैसे इथे एक्सचेंज करू शकता. इथे बसण्यासाठी बैठक व्यवस्था केलेली आहे, तिथेच बसलो मी. तर मागे पण बघा बरेचसे पॅसेंजर बसलेत, मी बसलो त्या लाईनमध्ये, जास्त कोण नाही, म्हणजे कोणच नाही, मी एकटाच आहे. तर मित्रांनो, आपण ऑनलाईनच बोर्डिंग पास काढून घेतलेला आहे. मशीनवर न करता डायरेक्ट मोबाईलवरतीच मी जो फॉर्म होता तो भरला आणि आपला जो बोर्डिंग पास आहे तो काढून घेतलेला आहे बघा. हा ऑनलाईन आपला फॉर्म भरून डायरेक्ट बोर्डिंग पास करून घेतला. आपला सीट नंबर पण आले बघा, 13A. ते बॅग वगैरे चेक करून झालेली आहे आणि काय वजनदार आपल्याकडे दुसरं काय नव्हतंच. आणि बाकी आमचे स्टार एअरलाईनवाले अजून कोण आलेच नाहीत. मग त्याला टॅग वगैरे लावायचा का नाही तर इथं विचारलं मी त्यांना, लावायची काही गरज नाही म्हणतात. आणि बोर्डिंग पास तर आपण स्वतःच घेतला, त्यामुळं स्टार एअरलाईनवाल्याकडे जायची काही गरज नाही. समोर बघू शकता ज्या त्या एअरलाईनचे काउंटर बनवलेले आहेत बघा. तिथे बॅगेचे चेक इन वगैरे, बोर्डिंग पास वगैरे दिला जातो. 4.5 किलो आहे. मला वाटत होतं कुठं 10 किलोचं वजन आहे की काय, म्हणून मी बरंचसं सामान वगैरे काय मी काहीच घेतलं नाही. हे आहे या विमानतळावरील स्वच्छ वॉशरूम. आता आपण जातोय वरच्या मजल्यावरती, जिथे सिक्युरिटी चेक इन होईल बहुतेक. एकदम खतरनाक सिस्टम बघा. आता सिक्युरिटी चेक इन केली जाणार आहे. सिक्युरिटी चेक इनमध्ये आपल्याकडील सर्व इलेक्ट्रिक वस्तू स्कॅन करण्यासाठी द्याव्या लागतात. पावडर, परफ्यूम या गोष्टी देखील आपल्याला नेण्यास परवानगी नाही. पुणे ते नांदेड या विमान प्रवासासाठी आपल्याला लागणारे तिकीट दर होते 3400 रुपये. तिकडे सिक्युरिटी चेक इन करून आपण आलोय. जास्त वेळ काय लागला नाही, कारण की आपल्याकडे काय जास्त नव्हतंच. खांद्यावरची बॅग होती फक्त, लगेच झालं काम सगळं आपलं. इथं बघा बरेचसे शॉप लावले आहेत बघा. आणि हेच शॉप जर एअरपोर्टच्या बाहेर असते ना तर यांची प्राईस खूप कमी असते आणि यांची प्राईस खूप म्हणजे खूप महाग असते. येते मला हे शॉप आहेत, इकडे फूड काउंटर आहे.
सोपं आहे, सोपं आहे, काही जास्त अवघड नाही आहे. मी पण 10 वर्षानंतर आज आलो आहे, म्हणजे जेमतेम 2014च्या टायमिंगला गेलो होतो पुणे ते अहमदाबाद, आणि आज जातो आहे पुणे ते नांदेड. ते पण नवीनच सुरू झालेली आहे स्टार एअर नावाचं विमान. बाहेर तुम्ही विमानतळाच्या बाहेर जे पॅकेट 5 रुपयाला 10 रुपयाला घेता ना, तेच पॅकेट इथे तुम्हाला 50 ते 100 रुपयाला मिळणार. चहा तुम्हाला 10चा चहा 100 रुपयाकडे जातो. म्हणजे तुम्ही सिक्युरिटी चेक इन करून इकडे आलात, मग इकडच्या शॉपमध्ये जा, नाही तर मग विमानामध्ये बसल्यानंतर काही खाण्यासाठी ऑर्डर करा. सगळ्यांचे रेट एकदम हाय लेवलला गेलेले असतात. सरकारनामा सकाळच घेऊ. भरपूर पेपर आहेत इथे, अजून कोणी वाचायला घेतलं नाही वाटतं, एवढे सारे पेपर आहेत. इथे दिसेल बघा आपल्या नांदेड विमानाचा गेट, गेट क्रमांक 6. 4:30 वाजता निघणारे, 5:30ला पोहोचेल. आणि खाण्यासाठी KFC वगैरे सगळं आहे, सगळंच आहे, फक्त महाग आहे. चला, बाहेर एकही विमान दिसत नाही आहे, सगळे गेट रिकामेच दिसतात ते. एखादं मला वाटलं लँड झालेलं असेल. बाकी ही जी कलाकृती केली जाते ना, या टाईप या कलाकृती बघायला खूप भारी वाटतं मला. हे बघा, प्रवाशांना बसण्यासाठी केलेलं आहे, बैठक व्यवस्था बघू शकता. तिकडे समोरच या एअरपोर्टचा एअरपोर्ट लॉन्च आहे. इकडे खाण्यासाठी बघा. आणि हा गेट नंबर 6, गेट नंबर 6 पासूनच आपलं विमान जाणार आहे.
साखर टाकून घ्या.
धन्यवाद या मॅडमने आपल्याला, या दोन मॅडम, या समोरच्या दोन मॅडमने आपल्याला चहाची व्यवस्था केली आहे बघा. विमानतळावर 300 चहा आपल्याला फ्रीमध्ये मिळाला आहे. रेल्वे चालली बघा. ये
4:30ची त्याच्यानंतर आपलं बोर्डिंग. उगाच सांगितलं 4:30ची. 4 वाजता डायपर बदलला ना.
आता बरं वाटलं, एखादं तरी विमान जवळ आलं. तर याच्यानंतर नांदेडचं विमान आहे. वा वा वा,
कमी
आता दिसेल बघा समोर अजून एक इंडिगोचं विमान येते.
हॅलो. हा पद्मू.
हे बघा,
हा जाऊ. किती वाजता येणार तू?
चांगलेच मोठे मोठे विमान आहेत बघा.
हा, आम्ही 8 वाजेपर्यंत येऊ. आम्ही घरी 8 वाजेपर्यंत येऊ.
तर पाहू शकता मित्रांनो, स्टार एअरचं विमान आलेलं आहे. याच प्लेनने जायचं आहे आपल्याला.
गाडीत काहीतरी खायचं स्पाइस जेटच बंद झाले, फ्लाईट पण बंद झाली.
अरे तिकडे कुठे घेऊन जात आहे स्टार एअर?
माझ्याकडे छोटी नव्हती येते. एक विंडो सीट, एक मिडल सीट आहे. मी विंडोला बसू शकत.
6 नंबरला घेऊन जातील त्याला. पाहू शकता वर्दळ. आपण ज्यावेळेस एंट्री केली होती त्यावेळेस बघा काहीच नव्हतं, काहीच आणि आता गर्दी. गेट नंबर 6वर लाईनमध्ये थांबायला लावलेले त्यांनी. आपण लाईनमध्ये थांबलोय. सगळ्यांचं कागदी तिकीट आहे आणि आपलं डिजिटल. कसं आहे, विमान समोर आहे, एकदम जवळ आहे आणि इथल्या इथे गाडी अरेंज केली यांनी. हे समोरच विमान लावलेले आणि आमच्या नांदेडचे पॅसेंजर सगळे एवढे पॅसेंजर आहेत. चला विमानाकडे. हे स्टार एअर, बस इथून उतरायचं आणि डायरेक्ट प्लेनमध्ये जायचं बहुतेक. हां चला, एवढ्यासाठी आता फोटो तरी झाला असताना मला. आलोय आपण. हे मागे बघू शकता आपल्या स्टार एअर, याच विमानाने आपण जाणार आहे. आणि मागे इंडिगोचं विमान आहे बघा, तर पाहू शकता हे आपलं विमान. आता फोटोला अलाउड नाही म्हणणार, काहीतरी लपडी. संजय घोडावत ग्रुप. जाऊ जाऊ. हे इंडिगोचं समोर विमान लागलेलं आहे बघा. ते एंट्री करूयात. एंट्रन्स इथे बहुतेक तिकीट दाखवायचं. 4:30चा टायमिंग आहे, 4:40 झालेत. तर हे आहे छोटंसं विमान, 13A number आहे आपला. चला पुढे जाऊ. 13A.
13A number आहे आपल्या सीटचा. 13A सापडते का बघू पहिला. आहे आपली सीट, या दोन्हीपैकी एक आहे 13A. सगळे प्रवासी बसलेत. ऑन टाईम निघेल आपलं विमान. 4:30चा टायमिंग आहे आपल्या प्लेनचा इथून फ्लाय करायचा. उड्डाण करण्याचा टायमिंग 4:30चा आहे आणि वाजलेत बघा 4 वाजून 47 मिनटं झालेत. एकदम परफेक्ट अशी विंडो सीट मिळाली बघा आपल्याला. विमानाचा रिव्हर्स बघा कसा आहे, एका दुसऱ्या गाडीद्वारे तिला मागे ढकललं जातं आहे. विमानाला रिव्हर्स गिअर नसतो बघा. सर आमचं विमान कधी टेकऑफ घेते काय माहिती. ही एक गोष्ट भारी की बाबा दोन दोनच सिटिंग आहेत, याच्यामध्ये सिटिंग कॅपॅसिटी थोडी कमी आहे, दोन दोनच आहे आणि आपल्याला बरोबर विंडो सीट मिळेल, दोन दोन विंडो आहेत. हे काय फूड वगैरे मागवलं ना तर त्याच्यासाठी हा ट्रे आपण वंदे भारतमध्ये पण असा प्रयोग केलेला आहे ट्रेचा. इथे काय वाचण्यासाठी कोण वाचते आता, एक दीड तासाचा प्रवास एक. चला एक गेट बंद केला, दुसराही पायलटचा गेट बंद केलाय. चला मागे ढकललं जात आहे आपल्या विमानाला. आणि तिकडे इंडिगोचं विमान निघालंय. पलीकडे आकाशा आहे, Akasa airline.
Place a mask over your nose and mouth and breathe normally. Secure for assisting others. Therefore, exits in the aircraft, two at the rear and two in the front of the aircraft. Please note that the nearest exit may be behind you. In case of low visibility inside the aircraft, exit path marking lights will guide you to the nearest exit in case of evacuation. For more details, please refer to the safety instruction card placed in the seat pocket in front of you. Thank you for your attention.
Safety instruction. निघण्यासाठी तयार. समोर बघा ते फ्लाय 91चं विमान आहे, त्याचा नंबर लागला आता, त्याच्यानंतर आपला नंबर. तिथून स्पीड घ्यायला सुरुवात करेल ते. ज्यावेळेस विमान टेकऑफ करतं त्यावेळेसच खरी मजा येते. बघा त्याने पिकअप घेतला.
तर नंबर लागलेत सगळ्यांचे. हो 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 हो, घेतला पिकअप. 5 वाजून 11 मिनिटं. इंडियन एअरफोर्सचे विमान लावले तिथे पलीकडे. यो हो, उडालो गेलो खाली. पुणे विमानतळ पाहू शकता खाली पुणे शहर. हे असं आहे बघा, असं वर.
चॅलेंज नाही गाईस.
इकडे एक वेगळीच दुनिया असं वाटतंय, वेगळंच जग, ढगांचं वेगळं गाव. बोलायला गेलं सिटिंग अरेंजमेंटबद्दल तर सीट एकदम मस्त आहेत, म्हणजे स्पेस खूप मोठा आहे. तर माझ्या शेजारी पण कोण नाही, दोन्हीपैकी कोणत्या सीटवर बसू शकतो, पण आपल्याला विंडो सीटच पाहिजे होती. ते पाय ठेवण्यासाठी पण बराच स्पेस आहे बघा. बघा खाली ढगच ढग.
ढगांचा समुद्र, एकदम नादखुळा, नादखुळा सीन, नादखुळा. आपल्याला दोन दोन विंडो सीट भेटलेत. दूरपर्यंत तुम्हाला फक्त ढग, आभाळ, आभाळ आणि आभाळच. केदारनाथला आपण जो गेलो होतो त्यावेळेस तिथला जो बर्फ आहे ना, अशा टाईपचा ढग दिसतोय. जेवण वगैरे नाही का, फास्ट वगैरे, ब्रेकफास्ट वगैरे सगळ्या गोष्टी इथं मिळत आहेत, पण पैसे भरून. इथे बघा 3 बटन दिसत आहेत, 2 आहेत ते रेडिंग लॅम्पसाठी आहेत आणि एक आहे ते तुम्हाला काही मदत वगैरे लागणार असेल त्याच्यासाठी. हे संध्याकाळचे रमणीय वातावरण, थोड्या वेळातच सूर्योदय होईल, पण सूर्योदय व्हायच्या आधी आपण नांदेडमध्ये पोहोचू असं मला वाटतंय. आता आलं बहुतेक नांदेड. 5 वाजून 51 मिनिटं झालेत. ती गोदावरी नदी बघा आता खाली दिसते ती.
लँड करेल विमान. हा आड कर. खतरनाक ब्रेक मारलाय.
देवी और सज्जनों,
5 वाजून 58 मिनिटं
श्री गुरु गोविंद सिंह जी एयरपोर्ट नांदेड़ में आप सभी का स्वागत है।
आणि नांदेडमध्ये पोहोचलोय आपण.
इस समय बाहर का तापमान 30 डिग्री सेल्सियस है। अब आप अपने मोबाइल फोन का प्रयोग कर सकते हैं। कुर्सी की पेटी बांधने का संकेत रहने तक अपने स्थान पर बैठे रहें और कुर्सी की पेटी बांधे रखें।
जेमतेम 50 मिनिटामध्ये आपण नांदेडमध्ये पोहोचलोय.
The outside temperature is 30 degree Celsius. You may use your mobile phones now.
50 मिनिटामध्ये नांदेडमध्ये पोहोचलोय आपण आता.
Please remain seated and keep your
airline Nanded विमानतळ. तर मागे विमान लागलेलं आहे बघा आणि आता आपण नांदेड विमानतळावर आलेलो आहोत. आजचा आपला हा प्रवास इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.